नमस्ते, Jyoti's kitchen & recipes मध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. इथे जवला दिसतोय म्हणजे आज आहे जवल्याची रेसिपी. मी दोन प्रकारे करणार आहे, एकदम साधी सोपी आहे. मालवणी पद्धतीमध्ये आपली रेसिपी आहे. आज मालवणी थाली बनवते आहे. मस्त अशी पिठी, गरम गरम पिठी भात आणि हा जवला आणि नाचणी भाकरी. त्यासाठी बघा स्वच्छ साफ करून घेतलाय आणि आता भाजायला घेते मी. इथे जवळा भाजायसाठी बघा मी तवा ठेवलाय, त्यावर हा जवला सर्व घालून घेते. गॅस कमी ठेवायचा आणि थोडंसं भाजून घ्यायचं. एकदम साधी सोपी आहे रेसिपी, तेवढी छान वाटते खायला आणि झटपट होणारी आहे अशी. इथे आता मी हा जवला भाजून घेते पहिलं. ते छान असा जवळा भाजून घेतलाय मी. एका रेसिपीला मी असं शिजवणार आहे आणि दुसरी रेसिपी करणार ना, त्यासाठी मी असं कच्चाच घेणार आहे, म्हणजे भाजलेला घेणार आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त भाजून घेते, नाहीतर तो कच्चा वाटेल खायसाठी. आणि असं भाजून घेतलं ना थोडासा वास असा कमी होतो. ते आता भाजला गेलाय, काढून घेते आणि तोपर्यंत थंड करायला ठेवते. ते जवळ भाजून घेतलाय, थंड होतोय तोपर्यंत पुढची तयारी करू. इथे मी एक भांडं ठेवलंय आणि तेल घालून घेते. 2 चमच्याभर एवढं तेल घातलं. इथे आता तेल गरम झालंय. इथे मी 2 कांदे चिरून घेतले आहेत बारीक असे, घालून घेते. आता थोडंसं जास्त घालायचं, कांदा हलका लाल करून घ्यायचा. मी आताच थोडंसं मीठ घालून घेते, त्यामुळे कांदा थोडासा लवकर शिजला जाईल. जेवढं लागणार ते आताच घालून घ्यायचे. तुम्हाला जर सवय नंतर घालायची असेल नंतर घातलं ते चालेल. अंदाजाने आपण घालून घ्यायचे. कांदा हलका लाल करून घेते मी. कांदा बघा हलकासा लाल झालाय, शिजला गेलाय, थोडंसं मऊ झालाय असं. त्यामध्ये अर्धा चमचे आलं लसूण घालून घेतली, फ्रीजमध्ये ठेवलेली मी म्हणून. पण एखादा मिनिट त्यासोबत परतून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट घातली आणि एखादा मिनिट परतून घेतलं. आता मी 2 टोमॅटो, मोठे टोमॅटो होते, दोन घेतले चिरून. जर छोटे असेल ना तर 3 घेतलं तरी चालेल. टमाटर पण चांगला शिजून घ्यायचं, मऊ होईल तोपर्यंत. व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. झाकण ठेवते आणि टोमॅटो मी शिजून घेते. टोमॅटो शिजतोय तोपर्यंत ह्या जवळा जो आहे ना तो मी स्वच्छ धुवून घेते. मस्त एकदम कुरकुरीत असा भाजून घेतलाय छान बघा. आता मी धुवून घेते स्वच्छ, 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. टोमॅटो घातला आणि शिजत ठेवलेला झाकण काढून घेतलाय. एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आपले नेहमीचे मसाले घालून घ्यायचे. मी लाल तिखट घालते. मालवणी मसाला घातला ना तरी चालेल. हे थोडं तिखट आहे पण हे तिखटच मच्छी बरी वाटते. अर्धा चमचे धना पावडर घालून घेतले, घालून घेते. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता चमचा मी फक्त पाणी घालून घेते, मसाले जळू नये म्हणून.
वेळासाठी झाकण ठेवते. ते मसाला घातला आणि झाकण ठेवलेलं मी काढून घेतलं. परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. रंग पण मस्त छान आलेला आहे. आम्ही जवला धुवून घेतलेला तो घालून घेते. पाणी काढून घेतले पूर्ण असं. मी 2 कोकम घेतले आणि असे छोटे तुकडे करून घेतले. घालते. कोकम घातल्यामुळे कसा एक जवल्याचा जो वास असतो ना तो थोडासा कमी होतो, त्याच्यामुळे कोकम घालायचं. मी इथे टोमॅटो घातले त्याच्यामुळे 2च कोकम घालून घेतले. ते तसं मिक्स करून घेते. वाटते खायला मस्त जवलं असं. गॅस कमी ठेवायचा आहे, झाकण ठेवते, शिजून घेते. वाटलं तर थोडंसं पाणीचा हपका मारून घ्यायचा. 4 ते 5 मिनिटं झाली जवला शिजत घातलेला, शिजत ठेवलेला काढून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि मिक्स करून घेते. पटकन शिजतो, जास्त वेळ नाही लागत जवला शिजायला. आणि आपण कसं भाजून घेतलेला ना त्याच्यामुळे होतो पटकन असं. तेलाचा वगैरे वापर जास्त करायचा असेल ना तरी करू शकतात. मी तेल जास्त वापर नाही करत तेलाचा. हे जर एक रेसिपी जवळची तयार झाली आहे मस्त छान अशी. गॅस बंद करते, ठेवते मी. आता दुसरी रेसिपी करायला घेते. दुसऱ्या रेसिपीसाठी बघा हा जवला मी एकदमच धुवून घेतलाय आणि पाणी काढून घेतलंय पूर्णपणे. त्यामध्ये आता आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, मीठ थोडंसं कमीच घालायचं. अशी कोथिंबीर घालते मी. कोकम घेतले आहेत मी 3 ते 3 कोकम आहेत, 3 ते 4 कोकम घ्यायचे आणि बारीक बारीक असे करून घालायचे, त्याच्यामुळे व्यवस्थित असे लागले जाईल. लिंबाचा रस वगैरे घालायचा असेल तरी घालू शकतात, पण आमच्या इकडे मालवणीमध्ये कसं कोकमाचा जास्त वापर असतो मच्छीला, त्याच्यामुळे मी हे कोकम घालून घेतलाय. तर मी हे मालवणी मसाला घालून घेते, कारण हळद वगैरे घातली तर ती कच्ची वाटणार. मसाल्यामध्ये कसं सगळं हळद वगैरे असते, त्याच्यामुळे घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वाटलं नाही ते तेल थोडंसं पाहिजे, मी तेल वगैरे नाही घालत आहे, तर तेल घातलं तरीही चालेल, छान वाटते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळीकडे, म्हणजे लागलं गेलं पाहिजे. तर मी मिरची पावडर अजून मसाला घालून घेते, मालवणी मसाला. तिखट करायचं झणझणीत असं, खायला नाही वाटत असं. मच्छीचं कुठचाही प्रकार असेल ना तर थोडंसं तिखटच बरा वाटतो. तर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. 5 मिनिटात बनणारी रेसिपी आहे, झटपट अशी, पण खायला पण तितकी छान वाटते. ते बघा आपली 5 मिनिटात ही रेसिपी तयार झाली आहे. असं मिक्स करून घेतलं ना सगळीकडे लागला जातो कोकम वगैरे. एका भांड्यामध्ये काढून घेते. रेसिपी तयार झाली आहे तिथे ती करायला घेते. आपल्या मालवणी पद्धतीची मस्त गरम गरम पिठी.
मी हे काढून घेते. इथे आता पिठी बनवायला घेते बघा. ते 2 चमचे भरून हे पीठ घेतले, भरपूर होते हे पिठी. ते आता मी पाणी घालून घेते पहिलं आणि मिक्स करून घ्यायचे. इथे मी पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. 1 ते 1.5 ग्लास मी पाणी घालून घेतलं आणि सर्व गुठळ्या अशा मोडून घेतल्या आहेत. आता पिठी करायला घेते. पिठी बनवायसाठी इथे मी गॅसवर टोप ठेवलाय, त्यामध्ये तेल घालून घेते. एखादा चमचा एवढं तेल घालायचं, पिठीला जास्त तेल नाही लागत. तेल गरम झालं की थोडासा कांदा कापून घेतला, तो घालून घेते. अर्धा कांदापेक्षा पण कमी आहे. इथे 4-5 लसूण ठेचून घेतले आहेत मी, ते पण घालून घेतले. कांदा आणि लसूण चांगला लाल करून घ्यायचंय. इथे कांदा लसूण लाल झालाय. इथे आपण पाणी घालून ठेवलेलं पीठमध्ये, ते घालून घ्यायचंय. आणि ढवळत राहायचं, नाही तर घुटळ्या होणार. मी अजून पाणी घालून घेते. जेवढी आपल्याला बनवायची असेल तसं पीठ घ्यायचं, पाणी पण तसं घालून घ्यायचं. आणि घट्टच थोडी बरी वाटते, मला पातळ नाही आवडत. थोडीशी घट्ट पिठी करणार आहे. इथे मी पाणी घालून घेतलंय. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय, जसं पिठी असेल त्याप्रमाणे. आणि हळद घालते. मिरची आहे ना फोडणीला घालायची होती, पण माझ्याकडून राहून गेली, पण मी आत्ता घालते. ते तर फोडणीलाच घालायची असते. उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं थोडा वेळ, नाहीतर त्या घुटळ्या होणार. ते सतत ढवळत होते मी आणि हलकीशी आता उकळी यायला लागली पिठीला. मी गॅस कमी करते आणि 4 ते 5 मिनिटं चांगली शिजवून घेते. शिजली गेली पाहिजे छान असं चांगली अशी. पर्यंत मी भाकरीची तयारी करते. ते 3-4 मिनिटं झाली, पिठी शिजते आहे. घट्टसर अशी केली आहे, मला जास्त पातळ नाही आवडत, घट्ट छान वाटते पिठी खायला. हे आपलं मालवणी खोबरं तर घालतातच सगळ्या वस्तू, सगळ्या म्हणजे जेवणामध्ये असतंच. मी खोबरं घालून घेतलं थोडं पिठीमध्ये, अजून थोडीशी शिजून घेते मी आता खोबरं घातल्यावर. वगैरे नाही ठेवायचंय, गॅसवरच शिजून घ्यायची. ते खोबरं घातलं, अजून 2-3 मिनिटं शिजून घेतली. आता पिठी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करते मी. इथे बघा मी भाकरी पण बनवून घेतली, मस्त गरम गरम तांदळाची भाकरी. आता आपली ते पूर्ण थाली तयार झाली आहे, तर मी काढून दाखवते प्लेटमध्ये. इथे आपली मस्त अशी मालवणी थाली तयार झाली आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला तितकी छान आहे. इथे मस्त मी बघा तांदळाची भाकरी अशी मऊसूत भाकरी भाजून घेतली आहे. पिठी भात, गरम गरम पिठी भात, 2 प्रकारचे जवला बनवला आहे, दोन्ही छान वाटतात खायला. इथे कांदा ठेवला आहे, तो पण मस्त वाटतो असा सोबत खायसाठी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.